Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अकोले तालुक्यातील कोतुळ या ठिकाणी आता दूध दरवाढीच्या संदर्भात धरणे आंदोलन ग्रामस्थांकडून सुरू करण्यात आलंय. दुधाच्या आंदोलनाची तीव्रता राज्यामध्ये वाढतीये. अहमदनगरच्या अकोले तालुक्यातील कोतुळ गावामध्ये बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलंय. दुधाला चाळीस रुपये हमीभाव द्यावा अशी मागणी यावेळी दूध उत्पादकांकडून करण्यात आली आहे. धरणे आंदोलनाला शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी भेट दिली आहे आणि आंदोलकांच्या मागण्या समजावून घेऊन सदर प्रश्नांवरती संसदेमध्ये मी आवाज उठवेल असं देखील आश्वासन दिलंय.
आज आपल्या कोतुळच्या खटपट नाक्यावर दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती महाराष्ट्र यांच्या वतीने कोतुळ खोऱ्यातील शेतकऱ्यांचा दुधाच्या प्रश्नासाठी आणि कर्जमाफीसाठी बेमुदत धरणे आंदोलन सत्याग्रह या ठिकाणी चालू झालेला आहे. या सत्याग्रहामध्ये या ठिकाणी प्रामुख्याने आपल्या शेतकऱ्यांच्या आमच्या मागण्या आहेत का शेतकऱ्यांच्या दुधाला चाळीस रुपये भाव मिळाला पाहिजे. मुख्यमंत्री साहेबांना आमचं सांगणं आहे, काय करायचं ते करा, परंतु शेतकऱ्याच्या दुधाला चाळीस रुपये भाव द्या. शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा. कारण आमचा हा मायबाप शेतकरी शेतामध्ये जे काय पिकवतो ते पिकवत असताना त्याच्यामध्ये तो बर्बाद झालेला आहे आणि शेतकऱ्याला वाचवण्यासाठी फक्त एकच व्यवसाय आहे, दूध व्यवसाय. आणि या दूध व्यवसायामध्ये सुद्धा जर व्यवस्थित त्याच्या शेत शेतकऱ्याच्या दुधाला भाव मिळत नसेल तर शेतकरी पूर्णपणे बर्बाद झालेला झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अकोले तालुक्यामध्ये ठिकठिकाणी जशी शेतकऱ्यांची आंदोलनं चालले त्याच पद्धतीचं आजचं ऐतिहासिक आंदोलन कोतुळच्या चौकामध्ये दुधाच्या प्रश्नासाठी आणि कर्जमाफीसाठी चालू झालेलं आहे. जोपर्यंत चाळीस रुपये भाव मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणचा शेतकरी या तंबूमधून घरी जाणार नाही. या ठिकाणी अशा प्रकारचा आम्ही इशारा देतो.
आज कोतुळ या ठिकाणी दूध दर आंदोलनाच्या मागणीसाठी उपोषण सुरू झालंय. बेमुदत धरणे उपोषण या ठिकाणी सुरू झाले. या ठिकाणी आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की दुधाला दूध दर मूल्य आयोग नेमावा शासनाने, दुधाचा उत्पादन खर्च काढावा आणि त्या आधारे दुधाला भाव द्यावा. आज परिस्थिती अशी आहे, पस्तीस रुपये उत्पादन खर्च आहे आणि पंचवीस रुपये दुधाला भाव भेटतो. हे खूप अन्यायकारक आहे. यातून उपजीविकेसाठी सर्व शेतकऱ्यांनी दूध व्यवसायाकडे वळलेत, परंतु ह्या दूध व्यवसाय करताना शेतकरी कर्जबाजारी झालाय आणि तो कर्जबाजारी झालाय तर या शासनाने त्याची दखल घेऊन सर्व शेतकऱ्यांना सातबारा कोरा करावा अशी प्रमुख या ठिकाणी आमची मागणी आहे. त्याचबरोबर दूध व्यवसायासाठी जे प्रमुख पशुखाद्य लागतं, पशुखाद्य औषधं हे जे जी एस टीमध्ये आहेत हे जी एस टीतून वगळावेत, त्याच्या किमती कमी कराव्यात आणि दुधाला अनुदान न देता, भीक न देता कायमचा आम्हाला एफ जसं अन्य पिकांना एफ आर पी असते, ऊस ऊसाला ऊसाला जशी एफ आर पी आहे त्याप्रमाणे दुधाला सुद्धा भाव द्यावा अशी आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे.
तमाम दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने कोतुळ येथे सुरू केलेलं आज दूध दूध दरवाढीबद्दलचं आंदोलन, या आंदोलनात मोठ्या प्रमाणात आम्ही सर्व दूध उत्पादक शेतकरी सहभागी झालो आहोत. आमची या सरकारकडे एकच मागणी आहे, आमच्या तीस तीन पाच आठ पाच दुधाला चाळीस रुपयाचे बाजार मिळाले पाहिजे. याचं कारण असं की गगनाला भिडलेले खाद्याचे बाजार आणि त्या पटीत दुधाचे बाजार वाढलेच नाही. खाद्यवाल्यांचे, संस्था चालकांची ब्रँड जे दूध ब्रँडिंग करून विकतात त्यांची या ठिकाणी मजा झाली, परंतु आमच्या शेतकऱ्याच्या हातात काहीच मिळालं नाही. या ही मागणी घेऊन आम्ही सर्व शेतकरी, त्याचबरोबर आमच्या शेतीमालाला भाव भेटला पाहिजे, सोयाबीनला बाजार भेटले पाहिजे, कांद्याला बाजार भेटले पाहिजे. असं जर तुम्ही कराल करत नसाल तर आमच्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून या सरकारने दिले पाहिजे. कारण गेल्या आपण वर्षापासून बघतोय आमच्या शेतीमालाला कोणत्याच शेतीमालाला भाव नाही. त्यात यात यंदा पडलेला दुष्काळ एकूणच सगळीकडून शेतकऱ्याकडं शेतकऱ्यावर आलेली हे स शेतकऱ्यावर शेतकऱ्यावर आलेली संक्रांत बघता एकतर आम्हाला हमी भाव दुधाला मिळाला पाहिजे, शेतीमालाला मिळाला पाहिजे. जर असं सरकार करत नसेल तर आम्ही हे शेतकरी या तंबूतून आता उठणार नाही आहेत. धन्यवाद.
सचिन खरासी, चोवीस तास, अकोले.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.